नमस्कार, मी सुभाष हनुमंते. आपण पाहताय Charvak tv. मित्रांनो, आज 8 एप्रिल क्रांतिपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती 11 एप्रिल रोजी आहे. त्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही फुलेवाडा पुणे येथे त्यांच्या स्मारकाला भेट द्यायला आलोत. त्या अनुषंगाने आज आपली भेट होत आहे. मित्रांनो, संपूर्ण देशभर अंधार पसरला असता, अज्ञानाची परिकाष्ठा होत असताना एक आशेचा किरण 19व्या शतकाच्या उगवला, त्याचं नाव महात्मा ज्योतिबा फुले. फुलेंनी खरं तर दीनदलित कष्टकऱ्यांना, बहुजनांना आणि अस्पृश्य शूद्रांना शिक नाही, समग्र भारताच्या पुनर्बांधणीमध्ये फुलेंचं काम अतिशय मोलाचं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. ते कसं आहे आपणाला माहिती असेल. हे आपण घर पहा, हे त्यांचं मूळ पूर्वीचं घर आहे. पूर्वीचं हे मूळ घर आहे. या घराच्या एका कोपऱ्यामध्ये विहीर आहे. त्या काळी अस्पृश्य समाजाला स्पर्श करायचं सोडा, त्यांची सावली जरी पडली तर विटाळ व्हायचा. अशा काळामध्ये दुष्काळ पडला असता, अस्पृश्य पाण्यासाठी तरसत असताना, पाण्याच्या थेंबा थेंबासाठी तरसत असताना आपल्या घरातील बांधणीमध्ये अतिशय क्रांतिकारक म्हणायला पाहिजे, कारण त्याच घटनेच्या आधारावर पुढची सामाजिक बदलाची वाटचाल झाल्याची आपणाला दिसून येते. त्याच्या पुढे जाऊन चवदार तळ्याचं आंदोलन असेल किंवा कायद्याने अस्पृश्यता नष्ट करणे असेल, या सर्वाचं मूळ जर आपणाला शोधायचं असेल तर फुल्यांच्या कार्यामध्ये शोधावं लागेल. आणि ती फक्त विहीर खोदली नाही, तर या भारताच्या पुनर्बांधणीमध्ये पहिलं लिहिलेलं पान आहे, सामाजिक बदलाच्या क्रांतीचं पहिलं लिहिलेलं पान आहे असं आपणाला म्हणावं लागेल. त्याचबरोबर फुलेंनी शेतकऱ्याविषयी खूप काम केलेलं आपणाला दिसून येईल. शेतकऱ्याचा आसूड आपण जर वाचला असेल तर आपल्या लक्षात येईल. अशा विविध अंगाने फुल्यांच्या कामाकडे आपणाला बघावं लागेल. तेव्हा अतिशय बारकाईने आणि इमाने इतबारे त्यांच्या विचाराचा आपण अभ्यास करावा लागेल, तेव्हा आपण कुठल्या निष्कर्षापर्यंत पोहोचू शकतो. आजच्या काळाला सुद्धा फुलेंचं काम किती महत्त्वाचं आहे तेव्हा आपल्या लक्षात येईल. आज आपण या स्मारकाला भेट द्यायला आला असता या महाराष्ट्राचे प्रसिद्ध शेतकरी कामगारांचे नेते बाबा आढाव इथे आलेले आहेत. मी त्यांचे विचार फुलेबद्दल काय विचार आहेत, बाबा आढावांचं खूप मोठं काम आहे, महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपण जाणून घेऊ बाबा आढावांकडून.
नवे पैदास काय त्यावेळेला जाणार होतं. आता यंत्र आली. आता ह्या यंत्रांचं सुद्धा जे आधुनिकीकरण, ट्रॅक्टर आला, पण ट्रॅक्टर कुठं आला? ऊसाची इथं आला. म्हणजे रोजगाराची सुद्धा शेतकऱ्याला सन्मानाची, शेतकरी असा पराभूत म्हणून वृत्तीत त्याला न्यून वाटतं काय या दम आहे शेती, म्हणजे शेतीत असणं म्हणजे नापत असं. आणि आपल्याकडे आज लोकशाहीमध्ये आज तसं हे त्याला मत आलेलं आहे. तेव्हा शेतकऱ्यांचे स्वतःला प्रतिनिधी म्हणून सुद्धा आज रस्त्यावरच शेतकरी, सरकारजवळ उत्तर नाही, कोंडी झालेली आहे. अशा वेळेला त्या कोंडीतून मार्ग काढण्यासाठी शेतकऱ्यांच्यातल्या तरुण मुला मुलींना पुढे येऊन जो महात्मा फुल्यांनी विचार करायला शिकवलेला आहे, पाण्यापासून खतापासून पिकापर्यंत नव्या नव्या प्रयोगापर्यंत सांगितलं, तो विचार सुरू झाला पाहिजे.
धन्यवाद, आपण विस्तृत या विषयावर माहिती दिल्याबद्दल. हे होते बाबा आढाव. महात्मा फुले यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आम्ही भेट द्यायला फुलेवाड्यामध्ये आलो, तेव्हा अचानक आणि बाबा आढावांची भेट झाली आणि त्यांच्या मुलाखत घ्यावी, त्यांचं काय मत आहे ते जाणून घ्यावं अशा उद्देशानं त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. इथं थांबावे लागेल. धन्यवाद.